बातमी ठाण्यातून आहे. ठाणे महापालिकेमध्ये मनसेने आंदोलन पुकारलंय. पालिका अधिकाऱ्याच्या कार्यालयाबाहेर फुटबॉल खेळत हे आंदोलन करण्यात आलं. खेळाच्या मैदानावर अतिक्रमण झाल्यामुळे संताप व्यक्त केला गेला. पत्रव्यवहार करूनही कारवाई न केल्यानंच हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. ठाण्यातील घोडबंदर रोड येथील बोरिवडे मैदानावर ठेकेदाराने साहित्याचे डम्पिंग केलंय. मैदानावरती अवाढव्य यंत्रसामुग्री मैदानात ठेवल्यामुळे तरुणांना, लहान मुलांना खेळासाठी हे मैदान उपलब्ध होत नाहीये आणि त्यामुळेच हे आंदोलन करण्यात आलं.
नगर अभियंत्यांना 3 वेळा पत्र देऊन झालेली आहेत. त्याच्यानंतर त्यांना क्रीडा विभागाने पण सांगितलं की साहित्य हटवा आणि मैदान खाली करा, कारण याच्या पहिल्या एक मैदान होतं बाजूला, त्याचं पार्कचं आरक्षण होतं, ते त्या मेगा एंटरप्राइजेसला यांनी दान करून टाकलं मेट्रोच्या कामासाठी. दुसरं मैदान जे खूप महत्त्वपूर्ण मैदान होतं ते होतं बोरिवडे मैदान. तिकडे आता साहित्य आणून ठेवलेलं आहे सगळं आणि मोठे मोठे पाईप आहेत, मोठे मोठे.
कशा प्रकारचे साहित्य काय नक्की ते?
मग मुलं कुठे खेळणार? आम्हाला खेळायला जागा नाही, मग आता ही जागा पकडली, इथे येऊन खेळलो.